डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले हे 4 दिवसांपासून बेमुदत धरणे आंदोलनाला बसले आहेत. बेमुदत धरणे आंदोलनाला नवापूर तालुका भारतीय जनता पक्षाने जाहीर पाठिंबा देत पत्रात नमूद केले आहे की मरीमाता मंदिर परिसर सुशोभीकरण करण्याकामी 1 कोटी 10 लक्ष रुपये निधी दिला असताना बिले काढून देणे, नगरपरिषदेला खोटी कागदपत्रे देत शासनाची दिशाभूल करणे, दप्तर दिरंगाई, शासकीय मालमत्तेकडे हेतू पुरस्सर दुर्लक्ष केले, तसेच साहित्य चोरीबाबत धरणे आंदोलन करीत आहे. त्यांचा बेमुदत धरणे आंदोलनाला भारतीय जनता पक्षातर्फे जाहीर पाठिंबा आहे, तसे पत्र दिले आहे. Satpuda Express News Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सत्यानंद अर्जुन गावित, भारतीय जनता पार्टीचा नवापूर तालुका अध्यक्ष आणि माझ्यासोबत नवापूर शहराचे अध्यक्ष दिनेशजी चौधरी आणि आमची टीम या ठिकाणी आलेली आहे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमचे नवापूरचे ज्येष्ठ कार्यकर्ते, पत्रकार आणि ज्यांनी नवापूरच्या अनेक चांगल्या कार्यात हिरिरीने भाग घेतला आहे असे मंगेशजी येवले साहेब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि कथित जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्या विरोधात त्यांनी एव्हिडन्ससहित, डॉक्युमेंटसहित ते इथे या ठिकाणी बसले. आम्ही ते बघितले या ठिकाणी आणि भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होईल त्याला भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही निक्षून विरोध करू आणि ज्या ज्या ठिकाणी निवेदनं असतील किंवा काय असेल त्या आंदोलनातसुद्धा आम्ही सहभागी होऊ. भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. धन्यवाद.
नवापूर शहरातील तमाम नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की नवापूर शहरात करमणुकीचे एकही स्थळ नसताना नवापूर नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग PWD यांच्यामार्फत करमणुकीचे स्थळ म्हणून पर्यटन विकास विभागांतर्गत 1 कोटी 10 लाखाचा निधी मरीमाता मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी वापरण्यात आला. ते निधीचे पैसे काढून घेण्यात आले. एकूण जलतरण तलाव असेल, बगीचा असेल, फलोत्पादन असेल, असे अनेक प्रकारचे तिथे कामे कागदोपत्री दाखवण्यात आले असून त्याचे बिलं काढून घेण्यात आले आहे. आणि या अशा भ्रष्ट कारभाराच्या विरोधात सर्व कागदोपत्री पुरावे घेऊन मी दिनांक 24 डिसेंबरपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. त्या धरणे आंदोलनाला आज चौथा दिवस आहे. या चौथ्या दिवसापर्यंत स्थानिक प्रशासन असो की संबंधित विभागाचं असो यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. म्हणून उद्या सकाळी 10 वाजेपासून घंटानाद आंदोलन करणार आहे. तरी आपण सर्व नागरिकांनी या घंटानाद आंदोलनात सहभागी होऊन अशा भ्रष्ट कारभाराच्यावर आवाज उठवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, हेच विनंती. धन्यवाद.